आज तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब नि सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय आहे, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. दुसरी, तिसरी, चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे, परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवलंय, ते निश्चित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे. आणि आदिवासी विकास निधीचा जो पैसा आहे, आमची एक खास मागणी आहे, ते इतर इतर वळवता कामा नये. आता जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, आम्हाला धाक आहे की आदिवासी विकास निधीतून तो पैसा खर्च होणार आहे, कारण सरकारजवळ पैसा तिजोरीमध्ये नाही आहे, म्हणून त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. जर या सरकारने आदिवासी निधीतून लाडकी बहीण योजनेला जर पैसा वर्ग केला तर आम्ही भारत सरकारमधला जो बी मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल. एकूण आज तेरा तार अशा एकूण तेरा तारखेच्या निमित्ताने तेरा मागण्या आम्ही शासनापुढे ठेवले. फार गांभीर्याचा विषय आहे. जर सरकारने याच्यावर चांगला विचार केला नाही तर बेमुदत उपोषण, मोर्चा आणि नंतर आत्मदान असं करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आज शासनाला हे निवेदन सादर केलेलं आहे. आता पुढचे आम्ही सात आठ दिवस वाट बघतो आणि मग स्टेप बाय स्टेप आंदोलन करणार आहे.